लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील महिला लाभार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेकरिता आवश्यक असलेला निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. एकंदरीत पाहिलं तर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता अनुसूचित जाती जमातीसाठी विशेष सहाय्य प्रवर्गाच्या अंतर्गत जवळजवळ तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधीची तरतूद ही वित्त विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि याच्याच पैकी चारशे दहा कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती अपडेट महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. परंतु एप्रिल महिना संपला तरीसुद्धा एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता आणि यालाच महत्त्वाचे असे कारण होते की निधीची नसलेली उपलब्धता, सर्वसाधारण प्रवर्गासाठीचा निधी उपलब्धता, याचाच प्रमाणे अनुसूचित जाती जमातीसाठीची निधी निधी उपलब्धता, या सर्व निधीची उपलब्धता झाल्यानंतरच या योजनेचा हप्ता वितरित केला जातो आणि याचाच साठी आवश्यक असलेला निधी आता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत तीस एप्रिलपर्यंत हप्ता वितरित केला जाईल अशी माहिती देण्यात आलेली होती, परंतु निधी उपलब्ध न झाल्यामुळे तीस एप्रिलपर्यंत हप्ता वितरित झालेला नाही. परंतु आता निधी निधी उपलब्धता झालेली आहे आणि केव्हाही लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.